नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा सर्वांना होती आणि त्याच्याबद्दलचीच एक महत्त्वाची बातमी आत्ताच समोर आलेली आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की हा 20वा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. थंबनेल पाहून तुम्ही व्हिडिओवरती आला असाल तर 5 तारखेला जो <clears throat> पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळेल तो कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळेल, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळेल, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. आणि तसेच काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून या पीएम किसानचा 20व्या हप्त्याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ, बऱ्याचशा बातम्या हे सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतच आहोत. परंतु अद्यापही कोणतीही बातमी खरी वाटत नाही आणि शेतकऱ्यांना कधीपर्यंत या पीएम किसानचे पैसे मिळणार याची शक्यता देखील वाटत नव्हती. परंतु आता ही जी बातमी समोर आलेली आहे, या बातमीच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेऊयात की खरंच आता 5 ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत का. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. त्याआधी तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता अद्यापही जाहीर न झाल्याने देशभरातील कोट्यावधी शेतकरी संभ्रमात आहेत. जून महिन्यात हप्ता मिळण्याची अपेक्षा होती, मात्र आता जुलैचा शेवटचा आठवडा सुरू झाल्यानंतरही केंद्र सरकारकडून कोणतीही ठोस घोषणा करण्यात आलेली नाही. परिणामी लाभार्थी शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार 2019 पासून सुरू झालेल्या पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत 3.69 लाख कोटी रुपयांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. योजना सुरू झाल्यापासून प्रत्येक वर्षी 3 हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपयाचे वाटप केले जाते. शेवटचा म्हणजे 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित करण्यात आला होता, ज्यामध्ये 10 कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 23,000 कोटी रुपयांचा लाभ मिळाला. मित्रांनो, जूनमध्ये मिळणं अपेक्षित असलेला 20वा हप्ता अद्यापही वितरित झालेला नाही. कृषी मंत्रालयाने लवकरच हप्ता मिळेल असं सांगितलं असलं तरी अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे सरकारच्या भूमिकेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अनेक राज्यांमध्ये खरीप हंगाम सुरू असून शेतीसाठी भांडवलाची नितांत गरज असलेला काळ आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत लहान व सीमांत शेतकऱ्यांनाच लाभ मिळतो. आयकर भरदारी नागरिक, शासकीय कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय तसेच काही विशिष्ट उत्पन्न गटातील लोक या योजनेपासून वगळलेले आहेत. या निर्णयामागे उद्देश हाच की खऱ्या अर्थाने गरजू शेतकऱ्यांपर्यंत सरकारी मदत पोहोचवावी. 20वा हप्ता जाहीर न झाल्यामुळे संपूर्ण देशभरातील लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. मात्र कृषी मंत्रालय आणि पीएम किसान पोर्टलवरील अद्ययावत माहितीचा विचार करता हप्ता ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात वितरित केला जाण्याची शक्यता आहे. तांत्रिक पडताळणी, लाभार्थी सूचीचे अद्ययावत तपशील आणि आधार लिंकिंग प्रक्रियेमुळे वेळ लागू शकतो. देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांचे डोळे केंद्र सरकारकडून येणाऱ्या पुढील घोषणेवर लागलेले आहेत. खरीपाच्या हंगामात या पैशांची गरज अधिक असल्यामुळे सरकारने लवकरात लवकर तारीख जाहीर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता 5 ऑगस्ट जे आहे, या 5 ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000 रुपये जमा करण्याची शक्यता आहे, परंतु अजूनही त्याची अधिकृत कोणत्याही प्रकारची घोषणा केलेली नाही. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी जी खरी माहिती आहे तेच घेऊनच असतो. आपण याच्यात जे सरकारचे निर्णय आहेत, मीडियाच्या माध्यमातून जे निर्णय घेता समोर येतात ते आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची फेक माहिती किंवा शेतकऱ्यांना फसवू असं कोणताही जो व्हिडिओ आहे तो घेऊन येत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही विश्वास ठेवून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.